नमस्कार, श्री स्वामी samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे. तर दिवशी आपल्याला काही वस्तू आपल्या घरात आणायच्या आहेत, बाळकृष्णाची कशी पूजा करायची आहे किंवा त्यानंतर बघा ज्या वस्तू बाळकृष्णांना खूप प्रिय आहेत तर त्या वस्तू जर तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी जर घरात आणत असाल तर तुमच्या घरातले जे काही मुलांचे नजरदोष असू देत, घरात तुमच्या दोष लागलेले असू देत किंवा तुमच्या नवरा बायकोमधील संबंध वादविवाद असतील तर ते मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होईल. तर बघा, ज्यांच्या घरी ह्या वस्तू आहेत त्यांनी नाही आणल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, पण ज्यांच्या घरात अजूनसुद्धा ह्या वस्तू गोष्टी नसतील तर तुम्हाला आणायलाच हव्यात. कारण प्रत्येक घरात प्रत्येक नवरा बायको थोडी ना थोडी वादविवाद होतच असते. आपण किती जरी म्हटलं तरीसुद्धा प्रत्येक नवरा बायको थोड्या प्रमाणात का होईना वादविवाद होत असतात. तर तेच वादविवाद मोठ्या प्रमाणात सुद्धा काही घरात होत असतात. त्यासाठी आपल्याला हा उपाय सेवा करायची आहे या दिवशी. तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी तुम्हाला मोरपीस घरी आणायचे आहेत. त्यानंतर जर तुमच्या घरात राधाकृष्णाची मूर्ती असेल तर अतिउत्तम. बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा आपल्या घरात देवघरात असणं महत्त्वाचं असतं. कारण बघा, भरपूर जणांच्या घरात अजूनसुद्धा बाळकृष्णाची मूर्ती पूजनात नसती, देवघरात नाही आहे त्यांच्या घरात. तर बघा, आपल्या पुढल्या ह्यालासुद्धा हे बाळकृष्णाची मूर्ती जर बघा तुम्ही संतान प्राप्तीसाठी काही प्रयत्न करत असाल किंवा जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी काही सेवा करत असाल तरीसुद्धा बाळकृष्णाची मूर्ती आपल्या घरात असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे नक्कीच म्हणजे ज्यांच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती नाही आहे तर त्यांनी ह्या कृष्ण जन्माष्टमीला तरी बाळकृष्णाची मूर्ती घरात आणायची आहे. आणि ती आणत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की जेणेकरून बघा, बाळकृष्णाची मूर्ती आपण घरी आणतो तर ती बाळकृष्णाची मूर्ती भरीव असणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे काही हात असतील, पाय असतील, डोळे असतील, तोंड, नाक हे सुद्धा व्यवस्थित आहेत का ती आपल्याला बघून आणायची आहे. कारण जरी तुमच्या घरा घरी बाळकृष्णाची मूर्ती असेल तरीसुद्धा ती व्यवस्थित आहे का हे सुद्धा लक्षात घेणं म्हणजे पाहणं, लक्षात घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण बाळकृष्णाची मूर्ती बघा कुठे तिला चिर केलेली आहे किंवा खराब झालेली आहे तर अशी मूर्ती आपल्या घरात पूजनामध्ये ठेवू शकत नाही आपण, किंवा त्यांनी त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या घरात संतती प्राप्तीसाठी काही दोष उद्भवू शकतात. बघा, ज्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत किंवा जे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत पण सर्व काही नॉर्मल असूनसुद्धा त्यांना संतती प्राप्ती होत नाही, तर हे सुद्धा गोष्टी लक्षात घेणं तेवढंच गरजेचं असतं.
त्यानंतर ना बघा, तुमच्या घरात जर तुमच्या घरात मोरपीस असतील तर त्याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे. आणि ह्या दिवशी खरं तर गाय वासराची मूर्तीसुद्धा आपल्या घरात तुम्ही आणू शकता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. तर त्यांनी बघा, बाळकृष्णाची मूर्ती जर तुम्ही आपल्या देवघरात रोजच्या नित्यनियमाने पूजन करत असाल तरीसुद्धा खूप उत्तम. त्यानंतर बघा, हे एक निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी किंवा घरातलं सकारात्मक वातावरण ठेवण्यासाठी सुद्धा गाय वासराची मूर्ती आपल्या घरात असणं तेवढंच गरजेचं असतं. त्यानंतर ना बघा, जर तुमच्याकडं कोणतीही असू देत गाय वासराची मूर्ती मातीची जरी असेल तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर बघा, आपण दिवाळीतसुद्धा वसुबारस साजरी करत असतो, वसु म्हणजे गायीची वासराची पूजा करत असतो, तर तेव्हासुद्धा आपल्याला वसुबारसच्या दिवशी बघा गावाकडं सहज आपल्याला गाई भेटून जाते, तिथं आपण पूजा करू शकतो. पण बऱ्याच जणांना सिटीत वसुबारसची पूजा करता येत नाही, तर आपल्याला या दिवशीसुद्धा गाय वासराची मूर्ती घरात असणं पूजा करण्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला पाच, सात, नऊ, अकरा असे मोरपीस घरात आणायचे. तुम्हाला जेवढे शक्य असतील तर तेवढे मोरपीस आपल्याला घरी आणायचे आहेत. आणि त्यानंतर बघा, तुम्ही हे मोरपीस तुमच्या देवघरात सुद्धा ठेवू शकता, तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा देव हे ठेवू शकता, म्हणजे मोरपीस ठेवू शकता. असं म्हटलं गेलेलं आहे की जर तुम्ही प्रत्येक रूममध्ये जर एक एक मोरपीस जर ठेवला तर घरात निगेटिव्ह ऊर्जा कधीही येत नाही, घरात सकारात्मक वातावरण राह राहतं. आणि जी काही व्यक्ती बाहेरून आपल्या घरात येत असेल तर बघा, तुमच्या घरात जर त्याला मोरपीस दिसत असेल तर त्याची निगेटिव्ह ऊर्जा आकर्षित करण्याचं काम हे मोरपीस करत असतं. जे मोरपिसाचा मधला भाग असतो तर तो निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेत असतो आणि सकारात्मकता घरात पॉझिटिव्ह ऊर्जा बाहेर फेकत असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येक रूममध्ये मोरपीस एक जरी असेल तरीसुद्धा खूप फायदे देणारा असतो. बघा, जर तुमच्याही घरात तुम म्हणजे नवरा बायकोचं काही पटत नसेल किंवा वादविवाद वारंवार होत असतील तरीसुद्धा तुम्ही दक्षिण भिंतीला जर मोरपीस लावत असाल तर तुमच्या घरातील जे नवरा बायकोमधील वादविवाद असतील तर ते मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते. त्यानंतर मोरा मुलांना वारंवार नजर दोष होत असेल तरीसुद्धा नजर लागते. त्यानंतर बाहेरून कोणी व्यक्ती आला की आपल्या घरात वादविवाद होत असेल किंवा तुमच्या घरात बघा एखादी व्यक्ती येऊन गेली किंवा ती व्यक्ती आली की घरात भांडणं होणं, तर हे सुद्धा एक म्हणजे जर तुमच्या घरात मोरपीस असेल तर ती निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचं काम हे मोरपीस करत असतं.
श्रीकृष्णांना सुद्धा मोरपीस खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी मोरपीस आणू शकता. आणि बघा, मोरपीस जर तुम्हाला रात्रीची शांत झोप लागत नसेल किंवा राहू केतूचा जर त्रास असेल तरीसुद्धा तुम्ही सात मोरपीस तुमच्या उशीत घालून सुद्धा रात्री ती उशी झोपण्यासाठी घेऊ शकता. ज्यांना निगेटिव्ह विचार येत असतील किंवा वारंवार काही ना काही निगेटिव्ह विचार येतात किंवा रात्रीची शांत झोप लागत नाही, राहू केतूचा कालसर्पदोष असेल तरीसुद्धा तुम्ही सात मोरपीस तुमच्या उशीमध्ये घालून जर झोपत असाल तर हळूहळू तो त्राससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या घरात बघा, बेडरूममध्ये जर तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो जर ठेवत असाल तर तुमच्या घरात कधीही नवरा बायकोमध्ये वादविवाद होणार नाहीत. हा अनुभव आहे, कारण प्रत्येक जणांनी हा घेतलेला आहे. आणि राधाकृष्णाची बघा, आपण सुद्धा म्हणतो की राधाकृष्णामध्ये जे प्रेम होतं, आपुलकी होती, तर ती आपल्यात सुद्धा यावी. नवरा बायकोचं नातं सुद्धा तेवढं प्रेमाने आपुलकीनं भरावं, आनंदाने राहावं. ह्याच ह्यानी आपल्याला राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात किंवा बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये तरी तुम्हाला लावायचा आहे. आणि बेडरूममध्ये जर लावत असाल तर अतिउत्तम. जिथं तुम्ही झोपता त्या रूममध्ये राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो तरी तुम्हाला ठेवायचा आहे, लावायचा आहे. तर ह्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल. जे काही तुमच्यातले वादविवाद असतील तर ते कमी व्हायला. त्यानंतर दक्षिण दिशेला तुम्हाला मोरपीस पाच, सात, अकरा असे सुद्धा लावू शकता तुम्ही. मोरपीस हे निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचं काम करत असतं, त्यामुळे नक्कीच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी जर तुम्ही ह्या वस्तू घरात आणत असाल तर खरंच खूप उत्तम. त्यानंतर बघा, आपण प्रत्येक वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी हे मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. आणि या दिवशी बघा, जसं आपल्या लहान मुलांचा बड्डे आला की आपण कपडे घेतो, त्यांना काही ना काही गोष्टी घेतो, तसंच आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीला सुद्धा बाळकृष्णाला आपल्याला कपडे घ्यायचे आहेत. जे काही सेट असतो त्यांचा कपड्याचा, त्यानंतर जे गळ्यातलं असतं, बासुरी असते, तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी नवीन खरेदी करायचं आहे. तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. आणि बघा, ह्या सर्व काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. गाय वासराची मूर्ती तर ते सुद्धा आपल्याला पूजेमध्ये लागणारे आहे, मोरपीस आपल्याला पूजेमध्ये लागणारे आहेत. त्यानंतर ना बघा, जे गाय वासराची मूर्ती असू देत, राधाकृष्णाची मूर्ती असू देत, तर ती सुद्धा जर तुमच्या घरात असेल तर काहीही गरज नाही तुम्हाला आणायची. जर तुमच्या घरात नसेल तरच तुम्ही हे गोष्टी आणू शकता, कारण ह्या गोष्टी प्रत्येक वर्षी आपल्याला लागणाऱ्या आहेत. आणि या दिवशी जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर घरी तुम्ही बाळकृष्णांना झोपाळा बनवू शकता किंवा बघा, बाजारात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात श्रीकृष्ण जन्माष्टमीला झुले येत असतात, तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. आणि ज्यांची बाळ म्हणजे संतान प्राप्तीसाठी सेवा चालू असेल तर त्यांनी नक्कीच या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक ते तर मी सर्व काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे, पूजा कशी मा करायची, पूजा मांडणी कशी करायची, स्तोत्र मंत्र हे सर्व काही मी सेवा डिटेलवर तुम्हाला नंतर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊनच जाईल. पण तुम्हाला त्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी ह्या गोष्टी घरात आणणं तेवढंच गरजेचं आहे, कारण प्रत्येक वर्षी आपल्याला ह्या गोष्टी लागतच असतात. तर बघा, तुम्ही म्हणाल की आमच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जात नाही, तर असं नसतं. प्रत्येकाच्या घरात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायलाच हवी. बघा, आपण सामूहिकरित्या मंदिरात वगैरे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो, तर त्याचबरोबर आपल्या घरात देखील बाळकृष्ण आहे, त्यामुळे आपल्याला ही पूजा आपल्या घरीसुद्धा आपल्याला करायची आहे या दिवशी. तर नक्कीच ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत नक्कीच घरी आणू शकता आणि या दिवशी पूजा करू शकता. तर ह्या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे नक्कीच आणायला विसरू नका आणि सेवा करायलाही विसरू नका. तर आतापुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.